नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Ekagraa Academy मध्ये. तुम्हाला माहीतच असेल की भरपूर सारं गोष्टी अशा इकडून तिकडून न्यूज चॅनलवरनं पण येत आहेत. पृथ्वीराज चव्हाण सर जे आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, त्यांनी देखील एबीपी माझाला बघू शकता की मुलाखत देताना सांगितलं की अमेरिकातील एपस्टीन फाईल जेव्हा बाहेर येईल त्या टायमाला बघू शकता भारतात एक राजकीय भूकंप होईल आणि कुठेतरी महाराष्ट्राचा माणूस बघू शकता की पंतप्रधान होणार आहे असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं. आणि भरपूर सारं बघू शकता सोशल मीडिया असेल, पूर्ण जगा जगभरात बघू शकता असं चर्चा चालू आहे की काय आहे नेमकं, म्हणजे एपस्टीन फाईल आणि हे सगळं काय आहे, काय कॉन्ट्रोवर्सी आहे, जेफ्री एपस्टीन कोण आहेत आणि पंतप्रधान बदलाची शक्यता का व्यक्त केली जात आहे. आणि ह्या संदर्भात बघू शकता की त्यांनी मागच्या महिन्यात पण दिलेली की महिनाभरात देशाच्या पंतप्रधानाचा मराठी माणूस विराजमान होऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्राचे जे पंतप्रधान आहेत ते नरेंद्र मोदी आता ह्यांना काढून बघू शकता की कोणतरी त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचा जो व्यक्ती आहे तो पंतप्रधान होऊ शकतो. आणि त्यांनी सांगितलेलं की नागपूरचे जे व्यक्ती आहेत, आता आपल्याला अंदाज सगळ्यांनाच माहिती आहे की नागपूरमधनं एकदम कोण जायंट आहेत एकदम, की ते पंतप्रधान होतील असा त्यांचा अंदाज होता. मग त्या हिशोबानं आपल्याला हे बघायचं की जे एपस्टीन जी फाईल आहे, जी एपस्टीन कॉन्ट्रोवर्सी चाललेली आहे की फाईल नेमकं काय आहे आणि त्याच्या प्रकारे म्हणजे काय ती इम्पॉर्टन्स आहे त्याचं, एक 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 गोष्टी जाणून घेण्याचं आहे. तसेच हे एपस्टीन फाईल बघू शकता अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प आणि हे ह्याच्याचे सगळे जे महत्त्वाचे जे घडामोडी आहेत की जे सोशल मीडिया आणि बाकीच्या पूर्ण जगभरात देखील चर्चा आहे की ते प्रकार आपण समजून घेऊ की काय प्रकार आहे तो. तर लक्षात ठेवा की पूर्ण पूर्ण जगभरात कॉन्ट्रोवर्शियल झाले की controversy over the Jeffrey Epstein files आणि जेफ्री एपस्टीन हे होते कोण या सगळ्याबद्दल बघू शकता की या आपण लेक्चरला आपण बघणार आहोत. यस, हे बघू शकता अमेरिकाचे जे विरोधी पक्ष जे आहेत नेते त्यांनी एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट हे जे एक कायदा पास केलेला आहे अमेरिकन डोनाल्ड ट्रम्प सरकारने विरोधकांच्या प्रेशरमुळे. आणि मग ते काय प्रकार आहे आपण ते सगळंच ह्याच ह्याच्यानं जाणून घेऊया. आणि त्याच्यानंतर भारतावर हे जे काय परिणाम होऊ शकतात, जगभरात कसं पॉलिटिकली आणि इंडस्ट्रिकली इकॉनॉमिकली कसं ग्लोबली एफेक्ट होऊ शकतं ते पण आपण जाणून घ्यायचंय. यस, तर जेफ्री एपस्टीन होते कोण ते लक्षात ठेवा. जेफ्री एपस्टीन जे आहे, जेफ्री एपस्टीन प्रकरण हे जगातील सर्वात मोठ्या हाय प्रोफाईल लैंगिक शोषण आणि मानवी तस्करीच्या प्रकरणापैकी एक आहे. हेच महत्वाचं आहे की जेफ्री एपस्टीन जे प्रकल्प आहे म्हणजे जे प्रकरण चाललेलं आहे त्याच्याच बघू शकता की हाय प्रोफाईल लैंगिक शोषणचा मुद्दा आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या प्रकरणाशी संबंधित गुप्त फाईल्स सार्वजनिक करण्याच्या अमेरिकेतील नवीन कायद्यामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. म्हणजे आता त्याचे काहीतरी बघू शकता सिक्रेट डायरीज होते, त्या त्यालाच आपण सिक्रेट फाईल्स बोलतात. आणि ते अमेरिकाच्या बघू शकता की संसदेमध्ये ऍक्ट पास केला आणि ते जे फाईल्समध्ये काही काही नावं आहेत ते सार्वजनिक करण्याचं एक डेट ठरलेली आहे. आणि त्यामुळेच पृथ्वीराज चव्हाण जे आहेत माजी मुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं की राजकीय भूकंप आपल्या भारतात देखील होऊ शकतो. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बघू शकतात की पंतप्रधान पद हटून एक महाराष्ट्राचा कोणतरी पंतप्रधान होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला गेलेला आहे.
त्याच्याबद्दल अजून जाणून घेऊया. हे बघू शकता, युएसमध्ये पण, युनायटेड स्टेटमध्ये रिलीज the Epstein files बघू शकता. त्या फाईल्समध्ये असं काय गुपित आहे, म्हणजे की सर्व तिथं आंदोलनं करण्यात आली आणि या आंदोलनाचा बघू शकता की महत्व एवढं आहे की अमेरिका संसदेला कायदा पास करावा लागला हे फाईल्स बाहेर आणण्यासाठी. मग त्याच्याबद्दल पण आपण थोडंफार डिटेलमध्ये बघू शकता. हे आहेत मिस्टर जेफ्री जेफ्री एपस्टीन. बघू शकता जेफ्री एपस्टीन होते कोण, त्याच्या पहिले थोडं बदल आता आपण एवढं सारं बघतोय तर जेफ्री एपस्टीन होते कोण ते पण आपलं जाणून घेणं गरजेचं आहे. तर जेफ्री एपस्टीन हा एक अमेरिकन फायनान्सर, गुंतवणूकदार आणि अब्जा अब्जाधीश होता, म्हणजे भरपूर करोडपती आणि फायनान्सर होता तो. त्याने आपल्या करिअरची सुरुवात शिक्षक म्हणून केली होती, पण नंतर तो बँकिंग आणि फायनान्सिंग क्षेत्रात प्रचंड श्रीमंत झाला. दोन हजार पाच मध्ये त्यांच्या त्यांच्यावर पहिल्यांदा एका चौदा वर्ष मुलीवर अत्याचार केल्याचा आरोप झाला. दोन हजार आठ मध्ये त्याला अल्पवयीन मुलींना वैश्य व्यवसायात ढकलल्याबद्दल दोषी ठरवण्यात आले, पण एका विवादास्पद डीलमुळे, प्ली डीलमुळे त्याला तेरा महिनेच फक्त जेल झाली. म्हणजे एवढे बिझनेसमॅन आणि पैसा स्ट्रॉंग असतो की असल्या सगळ्या प्रकरणात पण देखील बघू शकता की असे प्ली डील झालेली. आणि दोन हजार एकोणीसची जी गोष्ट आहे ती अटक आणि मृत्यूची, की दोन हजार एकोणीसमध्ये त्याला पुन्हा एकदा सेक्स ट्रॅफिकिंगच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. मात्र खटला सुरू असतानाच दहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी न्यूयॉर्कमधील तुरुंगात तो मृत्यावस्थेत आढळला. अधिकृतपणे ही आत्महत्या असल्याचे सांगितले गेले, परंतु त्याभोवती अनेक संशयास्पद शक्यता वर्तवल्या जातात. आता तुम्हीच लक्षात ठेवा की एवढा मोठा गुंतवणूकदार आत्महत्या करेल काय? अशा म्हणजे लोकांची मानसिकता असते की हम तो डुबेंगे सनम, सबको लेके डुबेंगे. आणि हीच जी मानसिकता आहे हे कुठेतरी अमेरिकाच्या मोठ्या मोठ्या हाय प्रोफाईल बिझनेसमॅन, पॉलिटिशियन्स लोकांना पटली नसेल आणि त्याची हत्या झाली असेल. म्हणजे मी पण हे फक्त अंदाज वर्तवतोय, असंच झालं असेल असं काय हे मी पुष्टी नाही करत आहे. पण लक्षात ठेवा की हे जेफ्री एपस्टीन बघू शकता की सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये बघू शकता की हा माणूस गुंतलेला होता आणि मॅक्झिमम त्याचे कॉन्टॅक्ट, त्याच्या फाईल्समध्ये जे फाईल्स आपण बोलतोय की त्याच्या डायरीमध्ये भरपूर सारे बिझनेसमॅन्स लोकांचे कॉन्टॅक्ट होते. इवन जे महाराष्ट्रातले काय काय मोठे व्यक्तिमत्व, इंडस्ट्रियल मॅन असतील, भारतातले मोठे मोठे राजकीय व्यक्ती असतील, त्यांचे देखील बघू शकता ह्याच्यात नावं येण्याचे हाय चान्सेस आहेत. आणि म्हणूनच हा अंदाज वर्तवला जात आहे की कुठंतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बीजेपी संघटित जे काय काय आहे ते सरकार कोलॅप्स होण्याच्या ह्याच्यावर आहे. म्हणजे सरकार पडणार नाही पण पंतप्रधान चेंज होतील असं काहीतरी अंदाज वर्तवला जात आहे. पण त्याच्यात तथ्य किती आहे ते पण आपण बोलू नाही शकत, हे फक्त सार्वजनिक हे फक्त चाललेली आहे चर्चा. पण Epstein Files वाद काय आहे हे पण आता आपण जाणून घेऊया. जेफ्री एपस्टीन बद्दल आपण बघितलं, Epstein Files काय ते जाणून घेऊया, कारण तो ऍक्टच महत्वाचा आहे. एपस्टीनच्या नावाखाली ओळखीमध्ये जगातील अत्यंत शक्तिशाली व्यक्तींचा समावेश होता. यात राजकारणी, अब्जाधीश आणि सेलिब्रिटी होते. म्हणजे सेलिब्रिटी देखील याच्यात बघू शकता की इन्व्हॉल्ड आहेत. ब्लॅक बुक आणि फ्लाईट लॉग्स. एपस्टीनकडे एका एक लिटिल ब्लॅक बुक होते, त्यात हजारो संपर्क क्रमांक होते. तसेच त्याच्या खाजगी विमानातून, ज्याला लॉलिता एक्सप्रेसमधले जायचे प्रवास करणाऱ्या लोकांची यादी फर्स्ट लॉग्स होती. म्हणजे त्याच्या फ्लाईटमधनं किती अब्जावदेश लोकांचे जे आहेत त्यांनी जे प्रवास केलेले आहे त्याची पण देखील बघू शकता इन्फॉर्मेशन त्या ब्लॅक बुकमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर जे सगळे अब्जावदेश आणि हे जे क्रमांक आहे आणि सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये बघू शकता हे इन्व्हॉल्ड होते. आणि आज पण बघू शकता मध्यंतरी संसदेमध्ये एक मुद्दा उठला की भारतातनं रोज ऐंशी मुली गायब होत्यात आणि त्याच्यामुळे बघू शकता हे कुठंतरी चक्र वर्ल्ड वाईड आहे. म्हणजे बघू शकता ह्युमन ट्रॅफिकिंगचा मामला जे आहे त्याच्यामध्ये हे येत आहे. या यादीत अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, ब्रिटनचे प्रिन्स अँड्र्यू, डोनाल्ड ट्रम्प, मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स आणि अनेक जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ व कलाकारांची नावे वेळोवेळी चर्चेत आली आहे. चर्चेत आलेली आहे, त्यांची नावं आहेच असं नाही आलेली, चर्चेत आलेली आहेत. चर्चेत आलेली आहेत म्हणजे भरपूर वेळा त्यांच्यावर टीका झाली की असं आहे, त्यांचं नाव इन्व्हॉल्ड आहे या ज जेफ्री एपस्टीन प्रकरणामध्ये आणि असं भरपूर सारे वादविवाद चाललेले आहे. अनेकांचा असा आरोप आहे की एपस्टीन या शक्तिशाली लोकांचा वापर करून आपली तस्करीची यंत्रणा चालवत होता आणि त्यांच्याकडे या लोकांचे आश आक्षेपार्ह पुरावे होते ज्याद्वारे तो त्यांना ब्लॅकमेल करत होता. म्हणजे ह्या सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये असं हे असतात की जे खाजगीरित्या जे व्हिडिओ बनवले असतात त्यांचे, ते बघू शकता जेफ्री एपस्टीनकडे होते आणि त्याच्याच बघू शकता संशयातून त्याची हत्या पण झालेली होती मागच्या वर्षी बघू शकता न्यूयॉर्कच्या जेलमध्ये आपण बघू शकता. मग आणि आता हे त्याचे फाईल्स बाहेर काढण्यासाठी अमेरिकाने ॲक्ट बनवला, कारण अमेरिकात आंदोलन झालं, अमेरिकात ॲक्ट बनवला आणि अमेरिकाचा बघू शकता की जे कोर्टाने आहे ती एकोणीस डिसेंबर जी डेट दिलेली आहे की त्या दिवशी बघू शकता की त्यांना सर्व जे आहे सार्वजनिक करायचे आहे. एकोणीस नोव्हेंबरच्या ज्या डोनाल्ड ट्रम्प या कायद्यावर स्वाक्षरी केल्यानंतर बघू शकता एकोणीस डिसेंबर रोजी सार्वजनिक करणे बंधनकारक आहे. आणि त्याच अनुषंगाने बघू शकता डायरेक्टली लिंक्ड भारताच्या राजकीय भूकंपावर लावली जात आहे. एकदा बघूया की अमेरिकातील जे नवीन एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट आहे ते काय प्रकार आहे. बघू शकता Epstein files transparency act November दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेने या फाईल्स उघड करण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. Epstein Files Transparency Act H R four four zero five असं या कायद्याचं नाव आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या कायद्यावर स्वाक्षरी केली. या कायद्यानुसार अमेरिकाच्या न्याय विभागाला आणि एफ बी I एपस्टीनशी संबंधित सर्व कागदपत्रे, फ्लाईट लॉग्स आणि तपासाचे तपशील एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सार्वजनिक करणे बंधनकारक आहे. म्हणजे एकोणीस डिसेंबरला सार्वजनिक केल्यावर पूर्ण म्हणजे भारतातच नाही पूर्ण जगात राजकीय भूकंप होण्याचे संकेत आहे. इंडस्ट्रीयल आणि हे सगळं शेअर मार्केट असेल, हे असेल, थोडंफार बघू शकता आपल्याला फ्लक्च्युएशन दिसू शकतं. यात फक्त पीडितांची गोपनीयता राखण्यासाठी आणि त्यांची नावे रेडॅक्ट लपवली केली जातील, पण इतर कोणत्याही शक्तिशाली व्यक्तीचे नाव राजकीय दबावापोटी लपवले जाणार नाही आणि हे स्पष्ट करण्यात आले. म्हणजे तो भारताचा पॉलिटिशियन असो, कुठला तरी क्रिकेटपटू असो, कुठला तरी म्हणजे बॉलिवूड ॲक्टर असो या तर कुठला तरी मोठा राजकीय संबंधित व्यक्ती असो, कुणाचीही नावं लपवली जाणार नाहीत. आणि जे जे एपस्टीन फाईल्स आणि त्याच्या लॉगबुकमध्ये जेवढी नावं होती ती सगळे बघू शकता सार्वजनिकरित्या जाहीर होणार आहे. आणि त्याच बघू शकता ह्याच गोष्टीचा रेफरन्स घेऊन आपले जे माजी मुख्यमंत्री आहेत की ती कागदपत्रे उघड झाल्यावर एकोणीस डिसेंबरला देशात मोठी राजकीय उलटापालट होईल. लोकमतची बघू शकता की लोकमत न्यूज होती आणि त्याच्या अनुषंगानेच असा अंदाज वर्तवला जात आहे की नरेंद्र मोदी कुठेतरी बघू शकता की पंतप्रधान पदावरनं हटू शकतात आणि कोणतरी महाराष्ट्राचा व्यक्ती पंतप्रधान म्हणू शकतो, मराठी माणूस पंतप्रधान म्हणू शकतो आणि तेही नागपूरचे असतील असंही म्हणजे चर्चा चालू आहे. आता डायरेक्टली नाव घोषित करण्यात काय हे नाही, तुम्ही तुमचा अंदाज बांधू शकता की नागपूरवरनं कोण बीजेपीचे एकदम जायंट लीडर आहेत की ते पंतप्रधानाच्या रेसमध्ये पुढे आहेत. तर बघू शकता भारतीय संदर्भात ह्याचं महत्त्व तेच होतं की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नुकताच असा खळबळजनक दावा केला की या फाईल्समध्ये काही भारतीय नेत्यांचेही नावे असू शकतात. जर ही नावे उघड झाली तर भारतीय राजकारणातही मोठा भूकंप येऊ शकतो असे त्यांचे म्हणणे आहे. म्हणजे हे फक्त बघू शकता की अंदाज व्यक्त केला गेला आहे, हंड्रेड पर्सेंट हाय शुअरिटी सांगितलेली नाही, but there are high chances की राजकीय लोक, बिझनेसमॅन्स, बॉलिवूड ॲक्टर्स आणि या सर्वांची देखील म्हणजे मोठे मोठे हे आहेत त्यांची नावं उघड होण्याची हंड्रेड पर्सेंट चान्सेस आहेत. आता ह्याच्यात किती तथ्य आहे ते आपल्याला पण बघू शकता की एकोणीस तारखेलाच हे होईल. म्हणजे हे सगळे अंदाज वर्तवले जात आहे. असे बरेच सारे राजकीय भूकंप आपल्या बघू शकता देशात आलेले आहेत, पण काय आपल्या कुठल्याच पंतप्रधानांनी असा राजीनामा दिल्याचं आपण ऐकलेलं नाहीये. नरेंद्र मोदीचे जर पूर्ण जर टर्म ऐकलं तर गुजरात दंगल असेल, हे सर्व असेल की आता यांना हे करणार, तडीपार करणार, असं करणार, पण एवढ्या साऱ्या संकटातनं देखील ते बघू शकता पंतप्रधान कायम राहिलेले आहेत. म्हणून आता एपस्टीन फाईल्समुळे सरकार चेंज, सरकार चेंज नाही पण पंतप्रधान बदलतील अशी जी शक्यता वर्तवली जात आहे ती बघू शकता की त्याच्यात तथ्य तर आहेत, पण पंतप्रधानाचा राजीनामा मला नाही वाटत की संभव आहे, कारण इतके इतके सारे मोठे बघू शकता आपल्या देशावर संकट आले तरी पण पहलगामसारखा अटॅक झाला, हे सर्व झालं, त्याच्यानंतर भरपूर सारे मोठे मोठे अटॅक्स झाले, तरी पण बघू शकता गृहमंत्री असतील, हे असतील, कुणी पण राजीनामा दिलेला नाही. म्हणजे त्यांना तेच आहे की नेहरूंनी काय केलं, नेहरूंनी हे केलं, ते केलं, त्याच्यावरच भरपूर शकता भारताचा चर्चा पूर्वी म्हणजे इतिहासात काय घडलं त्याच्यावरच आपलं पूर्ण राजकारण चाललेलं आहे आज पण. आणि कुठंतरी फ्युचर आणि हे आत्ताच्या सध्याच्या डीलवर कुठेतरी जे बेसिक प्रॉब्लेम्स आहेत जे आपल्या पूर्ण भारताचे ते कुठंतरी अवॉइड करून कुठले तरी वेगळ्याच दृष्टी वेगळ्याच बघू शकता की लाईन अपनी राजकारण आपल्या चाललेलं आहे. म्हणून असा फक्त अंदाज वर्तवला गेला आहे की पंतप्रधान चेंज होतील, पण ह्याच्यात आता किती तथ्य आहेत हे आपल्याला एकोणीस तारखेलाच कळेल. आणि हीच हे होती की नुसतं स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच नाही पण एक बेसिक जनरल इन्फॉर्मेशनच्या दृष्टिकोनात पण एपस्टीन फाईल्स हा प्रकार काय आहे ते आपल्याला गरजेचं होतं जाणून घेणं, ते आपण आज जाणून घेतलेलं आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून पण असे जे कॉन्ट्रोवर्शियल काही काही ॲक्ट्स असतात, कधी कधी कुठले तरी रिपोर्ट्स येतात, कधी कुठले तरी फाईल्स आहे ते मग काँग्रेसवर टीका केली जाते, हे झालं ते झालं, असंच हे बघू शकता एक प्रकारे आहे. पण एकोणीस तारखेला जेव्हा सार्वजनिकरित्या जे एपस्टीन फाईल्स बाहेर निघतील त्यावेळेलाच आपल्याला कळेल की कुठला किती मोठा राजकीय भूकंप होता की हा नुसता फुसकी बॉम्ब होता. तर आपण एवढेच हे आज ह्याच्यामध्ये न्यूज होते. अशाच घडामोडीसाठी बघू शकता की जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील आणि बाकीचे लोक पण जे सामाजिकरित्या जोडले असतील त्या डायरेक्टली चॅनलला शेअर करू शकता. सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.